श्री स्वामी समर्थ. आजच्या व्लॉगची सुरुवात करू स्वामींच्या दर्शनाने. तर सगळ्यात पहिलं आज आहे रक्षाबंधन. तर छान अशी मुलींनी थाळी सजवली. त्यानंतर सगळ्यात पहिली दिवाबत्ती केली आणि सर्व देवांना राख्या बांधून घेतल्या. त्यानंतर आमची पहिली राखी बांधली जाते घराला, गाडीला आणि नंतर पहिली राखी माझ्या, ती म्हणजे माझ्या बाळाच्या फोटोला, कारण तो नाही आहे आता, पण आम्ही त्याला न चुकता राखी बांधतात माझ्या मुली. तर आता मोठ्या मुलींनी त्याला ओवाळणी केली आणि त्याच्यासाठी एक स्पेशल राखी ती नेहमी आणते. आणि तिने तो नाही तेव्हापासूनच्या त्याच्या राख्या सगळ्या तिने सांभाळून ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक वर्षी पहिलं रक्षाबंधन ती त्यालाच करते. हा सगळ्यात मोठा मुलगा, याच्या आधी मी कधीही व्लॉगमध्ये याच्याबद्दल सांगितलं नाही किंवा कधी बोललेही नाही, पण आज रक्षाबंधन स्पेशल डे मी व्लॉग बनवते, तर त्यामध्ये तो नसेल तर ते माझ्याच मनाला वाईट वाटेल, म्हणून मी आज त्याचा रक्षाबंधनचं व्हिडिओ टाकला आहे. तर मोठ्या मुलीने आधी त्याला ओवाळून घेतलं, मग त्याची राखी त्याच्या फोटोला तिने लावली, त्याचं दर्शन घेतलं, कारण तो तिच्यापेक्षा मोठा होता. त्याच्यानंतर मग छोटीने त्याला ओवाळलं, त्याला राखी बांधून घेतली. खरं तर हिने याला कधीच पाहिलं नाही, कारण हिचा जन्म त्याच्यानंतर झालेला आहे. खरं तर हे सांगताना खूप मन भरून येतं, कारण मी आज पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला आहे, तर सॉरी. पण आजचं आमचं रक्षाबंधन कसं होतं ते तुम्हाला सांगते. मग त्याच्यानंतर आमच्याकडं सगळ्यात पहिलं सकाळीच उठून आला एक छोटासा आमचा लाडका शिवांश. तर शिवांश एकदम सकाळी छान असे आंघोळ वगैरे करून सिद्धीची सिद्धीकडून ओवाळणी करून घ्यायला आला आणि खूपच फ्रेश होता तो.
आणि त्या हातात घाल
तर आपण पाहूया त्याचं छोट्याचं
त्याला, त्याच हातात.
गेला वाटेल किती शिवांशकडे राख्या आहेत.
रक्षाबंधन कसं झालं ते. त्याची एकीकडं मस्ती चालू होती, तर सिद्धीने त्याला एकदम प्रेमाने नादावून छान ओवाळून घेतलं आणि मग त्याला राखी बांधली.
वाव, शिवांशकडे किती राख्या झाले. वन टू थ्री. आणि शिवांश किती खुश आहे आमचा.
तो दीदीसाठी छान गिफ्टही घेऊन आला होता. तर आता तेही पाहुणे पाहूया आपण त्याने काय
आणि तो आंघोळ बिंघोळ करून आला, त्याच्या सरळ करून दे सरळ.
सरळ दे.
गिफ्ट दिलं आहे ते.
असं उलट कर.
तर असं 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 करून द्या असं.
त्यांनी हा.
मस्त रक्षाबंधन विश केलं आणि अशी छोटंसं
आणि दे दीदीच्या हातात.
दीदीला दे पर्स पिलू.
त्याने तिला एक सुंदर बॅग आणली होती, ती त्याने दीदीला दिली आणि असं गोड पद्धतीने त्या दोघांचं रक्षाबंधन
तशी नाही, तू हात पकड ना पागल. हा.
हा आता.
झालं. आणि नंतर आमचा हा छोटा दीदीच्या पायाही पडला. तर खूप भावूक क्षण होता हा आणि खूप आनंद वाटत होता की लहान मुलांच्यावर आपण हे संस्कार घडवत असतो. तर खूपच छान.
तोपर्यंत आमचा सोमूही छान तयार झाला, मग त्याचीही ओवाळणी झाली. हा माझ्या छोट्या भावाचा मुलगा, तर तोही रक्षाबंधनसाठी आला होता. तर मस्त सिद्धीचं आणि त्याचं रक्षाबंधन झालं आणि खरंच खूप गोड असतो हा क्षण आणि खूप आनंद देऊन जाणारा हा सण आहे. तर सोमूचं आणि सिद्धीचंही छान रक्षाबंधन झालं. त्यानंतर दुपारी पप्पा कामावर आल्यावर त्यांनाही तिने ओवाळणी केली, त्यांनाही रक्षाबंधन केलं आणि तोपर्यंत सिद्धी छान तयार झाली होती आणि मस्त तिने आता आम्हाला जायचं होतं मामाकडे पलाव्याला, तर आम्ही सगळेच रेडी झालो होतो आणि दुपार झाली होती खरं तर. त्यात मधून मधून खूप जोराचा पाऊसही चालू होता, त्यामुळे निघायचं तर होतंच. मग आम्ही अशा पावसातच निघालो, कारण उशीर होत होता आम्हाला निघायला. तर असे छान रेडी झालो होतो आम्ही सगळे. मीही छान अशी रक्षाबंधनला साडी घातली होती आणि मुलींनी मस्त ड्रेसअप केला होता. आणि आता आम्ही निघालो आहे पलाव्याला. तर ट्रॅफिक तर होतंच, त्यामुळे थोडासा वेळ झाला. जिथं आम्हाला अर्धा तास लागायचे तिथे आज आम्हाला एक तास लागला होता. आणि रोडने अशा सुंदर मस्त स्टॅच्यूही होते, तेही थोडेसे मी व्हिडिओमध्ये शूट केले. आणि आता फायनली आम्ही पलाव्याला येऊन पोहोचलो आहे. तर ही आहे पलावा सिटी आणि खूपच छान आहे इथलं वातावरण. तर इकडेच माझे मामा राहतात. तर आता आम्ही त्यांच्या बिल्डिंगच्या समोर येऊन पोहोचलेलो आहे. तर अशा पद्धतीने आम्ही पोहोचलेलो आहे.
आम्ही पलावा सिटीत पोहोचलो आहे.
आणि इकडे पूर्ण घर भरलेलं आहे. तर रक्षाबंधनला सुरुवात केली, कारण खूप लेट झालं होतं. शनिवार होता सगळ्यांना आणि ट्रॅफिकमुळं लेट पोहोचलो होतो आम्ही. सगळ्यांना जेवणही करायचं होतं, आमच्यामुळं सगळे थांबले होते. हा हा मामे भाऊ माझा, मामाचा सगळ्यात मोठा मुलगा. तर त्याची ओवाळणी झाली, मग त्याला राखी बांधली आणि खूप छान वाटत होते, कारण खूप दिवसांनी आम्ही एकत्र आलो होतो. तर माझा भाऊ गावी राहतो आणि मावशीची मुलंही इथे मुंबईतच आहे, तर त्याचंही आमंत्रण होतं, पण आज ट्रॅफिकमुळे ते शक्य होतं की नाही तेच कळत नव्हतं. मग हा दोन नंबरचा मामी भाऊ, तर यालाही ओवाळून घेतलं मी आणि छान स्वीट बनवलं होतं, तेही त्याला भरवलं.
खूप छान आहे माझ्या मामाचं घर आणि आमची फॅमिली खरंच खूप अशी मिळून मिसळून राहते. मला खूप अभिमान वाटतो असा की आम्ही खूप असं मस्त सगळेजणं कोणत्याही कार्यक्रमात एकत्र येतो. मामीने खूप सुंदर जेवण बनवलं होतं. मस्त पनीरची भाजी, पुलाव, खीर, भजी आणि चपाती. तर आपण पाहूया आता. मग सगळेजण आम्ही असे एकत्र जेवायला बसलो. मामा होते, काका, माझे मिस्टर, मावशी, मुली होत्या माझ्या, मामीच्या माहेरचे रिलेटिव्ह होते. आम्ही सगळे एकत्र बसलो आणि खूप एन्जॉय केलं. मस्त हसून खेळून आमच्या गप्पा मारून जेवण चाललं होतं. तर पहिल्या पंक्तीमध्ये जेवढे बसता येईल तेवढे बसलो. मामीन ते शिल्लक होते, कारण मग त्यांचं वाढायचं काम चालू होतं. तर अजून एक दुसरी पंगत बसणार होती त्यांची. पहिल्या पंक्तीमध्ये त्यांनी आम्हाला सगळ्यांना बसवले आणि खूपच टेस्टी असं जेवण झालं होतं. आम्ही मस्त ताव मारला जेवणावर.
आता फोटो काढते बघ.
आपलं
स्माइल द्या, स्माइल द्या.
त्यानंतर मग माझी मस्ती चालू झाली अनुसोबत आणि खूपच क्यूट दिसत होती ती. ती स्वतः तर एन्जॉय करतच होती, मस्त खेळत होती, पण तिने इतरांनाही सगळ्यांना हसवले आणि खूप मस्ती चालू होती. आणि इतरही लहानगी होते, आमची प्रिशा होती, सोमू होता, सिद्धी होती, तर त्यांची तुम्हाला मस्ती दाखवते. जसे मोठे एकत्र येऊन ते आनंदाने एन्जॉय करतात, तसंच लहान मुलांचं असतं. उलट ते आपल्याहीपेक्षा हॅप्पी होतात, कारण ते असे खूप एकत्र आल्यावर मस्ती करतात. आणि तीच इकडे चालू होती यांची आणि मस्त सगळेजण एन्जॉय करत होते. अगदी लहान मोठे सगळेच जण एकदम खुशीत होते. कोण डान्स करत होतं, कोण गप्पा मारत होतं, कोण हसत होतं. लहानांबरोबर मोठेही लहान झाले होते आणि सगळे हॅप्पी होते आणि मस्त मला सगळे छान असं मोटिवेट करत होते. मग मलाही व्हिडिओ करायला खूप छान वाटत होतं. आता आम्हाला घरी निघायचे होते, पण खरं तर पाऊलच निघत नव्हते, कारण एवढी धमाल चालू होती आमची सगळ्यांची. आता इकडे किचनमध्ये यांचं काम आवरायचं चालू होतं, हे सगळ्यात महत्त्वाचं, कारण सगळे जेवण बिवण झालं की नंतर किचनमध्ये खरंच खूप पसारा होतो. आणि आता नवीन नवरी आमची, हिने सगळ्यांचे दर्शन घेतले. खरं तर मामाच्या घराचा हा मेन व्ह्यू. इथे खूप सुंदर बाल्कनी आहे आणि बाहेरचा व्ह्यू पाहताल तर वाव, कसला मस्त नदी आहे बाजूलाच आणि एवढं प्रसन्न आणि एवढं फ्रेश वाटतं. मामाच्या घरी आलो आणि गॅलरीची मज्जा घेतली नाही असं कधीच होणार नाही.
मग मावशीच्या आणि माझ्या छान गप्पा चालू होत्या, कारण दुसऱ्या दिवशी मावशीचा मोठा मुलगा माझा भाऊ बाहेरगावी असतो, तो येणार होता. तर मस्त सगळं आनंदी होती मावशी, खूप हॅप्पी होती आणि तिथे सगळं सांगत होती मला. तर छोट्या भावाकडे जायचं होतं, पण खूप ट्रॅफिक असल्यामुळं आम्ही ते आज कॅन्सल केलं. मग नंतर त्याच्याकडे जाणार आहोत. मग या माझ्या मामी मावशी आमच्या खूप गप्पा झाल्या, सगळ्यांनी मिळून मस्त एन्जॉय केलं. आणि आता शेवटी फायनली आम्ही घरी निघालो आहे. तर हे सगळे घरामध्ये पाहुणे मंडळी, सगळ्यांची लगबग काही ना काही चालू होती. प्रत्येक आपापल्या परीने गप्पा मारत होतो आणि मी मस्त यांना सगळ्यांना शूट करत होते. तर आता आम्ही बॅगा बिगा अडकवल्यात आणि आता आम्ही फायनली निघालो आहे घरी. तर खूप हसी मजाक झाली आणि खूपच छान असं हे रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेशन केलं. खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे मामाने घर. ही आमची आहे क्युटी.
यांचा कुठे?
हाय हाय, वाव, आत्ताशी काहीतरी पोच झाली बाबा.
आता एवढी डायरेक्ट.
तर अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन झालेलं आहे आणि आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलंय.
आता आम्ही निघतो, बाय बाय.
आता ट्रॅफिक ब्रिजवर पडले.
आम्ही आता निघणार आहे.
आणि आता आम्ही परत ऐरवलीला निघालो आहे. तर माझं रक्षाबंधन झालं होतं आणि मुलींचं बाकी होतं. तर मुलींचाही भाऊ आता आला होता रक्षाबंधनसाठी, कारण आम्ही घरी नसल्यामुळं त्यालाही यायला लेट झालं. आणि मग आता त्यांचं रक्षाबंधन चालू होतं. तर रितू आणि सिद्धीने दोघांनी त्यांच्या भावाला ओवाळून घेतलं. आमची गोड छोटीशी नातही आली होती, तिची लगबग चालू होती मध्ये मध्ये. तर राखी बांधून झाली आणि त्याचा जो नित्य नेम आहे की रक्षाबंधन झालं की बहिणीच्या पाया पडायचं, त्यामुळे खूप भरभराट होते. आणि आता हा मोठा भाऊ पण आला होता, तर आता याच्यासोबतही रक्षाबंधन झाले आणि मस्त मजाक मस्ती चालू होती बहीण भावामध्ये. तर त्यांचं ते कंटिन्यू चालूच राहतं आणि याच्यातच यांचं प्रेमही वाढतं. तर याच्यासोबतही याचा मुलगा आला होता, म्हणजे आम माझा नातू आणि ही त्यांची आतू. तर त्याच्यासोबतही हिची मस्ती चालू होती. आणि दादाला तर राखी बांधून झाली आणि आता चालली होती भाच्यासोबत मस्ती. खरं तर वयात जास्त डिफरन्स नव्हता, पण नात्याने ही त्याची आत्तू होती, त्यामुळे जरा हिची दादागिरी थोडी जास्त असते. तर आता मस्त तेही दोघं एन्जॉय करत होते.
तर आता सिद्धीचं तर झाली ओवाळणी आणि आता आमच्या लाडक्या क्रिशूची आणि त्याच्या मोठ्या दीदीची ओवाळणी चालू होती. आणि मस्त त्याला गोड खाऊही तिने भरवला आणि त्याच्यासाठी तिने स्पेशल लाईटवाली राखी आणली होती, कारण तो छोटा आहे, मग त्याला अशा राख्या आवडतात, म्हणून मग त्याच्यासाठी ती लाईटवाली राखी. तर आता त्याला राखी घालायचं काम चालू होतं आणि तो पण एवढा एक्सायटेड होता की त्याला असं झालं होतं की दीदी मला कधी राखी बांधेल. आणि किती छान गोड बसलाय तो आणि स्वतःला व्यवळून घेतोय, राखी बांधून घेतोय. खरंच खूपच ग्रेट आहे आमचा हा पिल्लू. तर आमचा हा छोटा खूपच हुशार आहे, सगळ्याच गोष्टीचं त्याला नॉलेज आहे आणि टेस्टच्या बाबतीत तर एवढा नखरेल आहे, त्याला खूपच कळतं सगळं आणि खूप मस्ती चालू असते त्याची. आमचा एकदम लाडका आहे सगळ्यांचा तो. तर आता त्याचंही रक्षाबंधन झालं, त्याच्यानंतर मग आमच्या सोमूचं आणि छोट्या आतूचं रक्षाबंधन झालं आणि मग नंतर आम्ही असे छान छान रक्षाबंधनचे जे फोटो काढलेत ते तुम्हाला मी शेअर केलेत. तर अशा पद्धतीने आमचं गोड रक्षाबंधन पार पडलं. तर अजून आमचं रक्षाबंधन बाकी आहे. माझ्या मावशीची मुलं, माझा भाऊ, तर अजून तिघांचंही रक्षाबंधन माझं पेंडिंग आहे. तर आमचं ते चालूच राहणार आहे, कारण रक्षाबंधननंतर हे रक्षाबंधन आठ दहा दिवस चालू राहतं. तर तुम्हाला कसे वाटलं हे आमचं सेलिब्रेशन आणि आमचे हे छान छान शेअर केलेले फोटो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा. चलो बाय.